अहो इतकंच ना, जेवण चविष्ट बनत नाही याचं आले टेन्शन, तर चला ना मंडळी बनवा हे काळं मसाला वाटण आणि हे टाकून जेवण बनवाल तर नक्कीच म्हणाल आरा रा रा खतरनाक. तर मंडळी सगळ्यात पहिलं खोबरं भाजून घ्यायचं, धुरळाच करायचा बघा, जसं marathi माणूस पुढे गेलं की लोकांचा होतो तसा. आता खोबरं भाजल्यानंतर कांदा आणि मिरच्या त्या देखील छान भाजून घ्यायच्या. आता कढईमध्ये धणं, जिरं, खसखस सगळं चांगलं घवळं घवळं भाजून घ्यायचं आणि लगोलगच आहे ना आलं आणि लसूण ते देखील छान भाजून घ्यायचं. आणि आता काय मंडळी, धणं घ्यायचं आणि खसाखसा वाटून घ्यायचं. त्यानंतर ना खोबरं घ्यायचं, ठसाठसा ठेचायचं आणि खसाखसा वाटून घ्यायचं. थोडं ओबडधोबडच राहतं बरं का. आता कांदा, लसूण, आलं, मिरची हे देखील मस्त वाटून घ्यायचं आणि यात कोथिंबीर, जाडं मीठ घालायचं म्हणजे वाटण खूप काळ टिकतं. सगळं एकत्र वाटून घ्यायचं. गॅरंटी देऊन सांगतो, हे वाटण वापरून जेवण बनवाल तर जबरदस्तच होईल.